Bhaiyaji Joshi यांच्या आक्षेपार्ह विधानानंतर विविध स्तरांना प्रतिक्रिया येत आहेत. सदावर्तेजी आपल्यासोबत आहेत. अ, कसं बघता तुम्ही या स्टेटमेंटकडे? मराठी भाषेबद्दल अ, अशा पद्धतीची भूमिका घेणं अनेकांना पटत नाहीये.
पूजनीय ऋषितुल्य bhaiyaji joshi यांचं वक्तव्य हे भारतीय संविधानाच्या मूल तंत्र, मूलभूत म्हणजे मूलभूत तत्वाचा भाग आहे. त्याच्यामुळे त्यांनी केलेल्या वक्तव्याचं मी पूर्ण समर्थन करतो, त्या वक्तव्याचं मी स्वागत करतो. आणि मला हेच सांगायचं आहे की जे तुम्ही म्हणताय की त्यांच्यावर त्यांच्या बा-, म्हणजे बोललेल्या वक्तव्यावर टीका होती आहे, टीकाकारांनी टीका करत राहावं, परंतु मला हे म्हणायचं आहे ज्या टीकाकारांना भाषेचं काय ज्ञान आहे? मला सांगा, उद्धवच्या बाबतीमध्ये एखाद्या पेंटिंगचा म्हणजे पेंटिंगचा कलाकार म्हणून काही एका पातळीपर्यंतची त्यांची चर्चा असू शकेल. लिफ्ट केलेले राजकारणी आहेत आणि त्यांनी भाषेचं ज्ञान दुसऱ्यांना आता पाजरायचा प्रयत्न करू नये. मला हे विचारायचं आहे त्यांना की भाषेची जननीच्या बाबतीत कधी आपण वा-, वाचन केलं का, कधी अभ्यास केलाय का? त्याच्यामुळं राज ठाकरेंच्या बाबतीत त्यांनी टीका केली. अरे तुम्ही तुमच्या राजकीय चुली भाषेंसाठी, प्रांतीय विचार भा-, तुमच्या याच्यासाठी, कायसाठी, राजकारणासाठी हे सगळे उठाठेव तुम्ही करता. हे उठाठेव करणं मला वाटतं हे अत्यंत क्लेशकारक आहे. आणि मला हे म्हणायचं आहे की ज्ञान कधी देणे, देण्याचा प्रयत्न करावा. अपने गिरबान में भी झाँक के देखे ना. मला सांगा, आमची कष्टकऱ्यांची, आमची हिंदुस्थानातली लेकरं कुठेही जाऊन शिकू शकतात, हिंदुस्थानात बोलू शकतात, असं डोमिसाईलच्या संदर्भानं माननीय सर्वोच्च न्यायालयानं आत्ताच आत्ताच तुम्हाला सांगतो दिलेला निवाडा आहे. त्याच्यामुळे सबऑर्डिनेट लेजिस्लेशन आहे महाराष्ट्र शासनाचं ॲडमिनिस्ट्रेटिव्ह लँग्वेजच्या बाबतीमध्ये. याचा अर्थ जर एखादा माझा गुजराती भाऊ असेल, त्यांनी दुकानात गुजराती नाही मराठीच बोललं पाहिजे. माझा उत्तर भारतीय भाऊ असेल टॅक्सीवाला, त्यांनी नाही नाही भोजपुरीमधून एखादा शब्द बोलला, हिंदीतून बोलला तर ते नाही चालणार. हे अशा प्रकारचं तुष्टीकरण, अशा भा-, प्रकारचा भेदभावाचा विचार आणि त्याची वृद्धी आणि त्याला म्हणजे स्ट्रेंथन करता येणार नाही. आणि त्याच्यामुळं मला हे म्हणायचं आहे की भाषेच्या बाबतीमध्ये टीका करणाऱ्या करणारे आणि जे ज्या प्रकारे मला मी पाहिलं की आदित्य ठाकरे आणि त्यांचे आमदार ज्या प्रकारे आपले दात दाखवत होते, हे मला असं वाटतंय की त्यांना त्यांचा बालिशपणा त्यातून दिसतंय की bhaiyaji joshi यांच्या लेवलला, यांच्या चिंतनाला येण्यासाठी खूप काळ लागणार आहे, खूप वेळ लागणार आहे. आणि त्यामुळं अशा लोकांच्या निंद निंदकांचे घरं हसावे शेजारी. bhaiyaji joshi म्हणजे जे ऋषितुल्य आहेत ते असतील किंवा आम्ही आहोत, आमच्यासारख्या लोकांना अशा निंदकांच्या घरांचा आम्हाला काही परिणाम होत नाही. मला हे म्हणायचं आहे की कुणी मराठीचा द्वेष करत नाही, परंतु तुम्ही असंच केलं पाहिजे, अमुकानी तसंच केलं पाहिजे, हे करण्यासाठी तुम्ही मॉरल पोलिसिंगसाठी नाही आहेत. आणि त्यामुळं त्यांच्या टीकाकारांच्या भिकेला कोणी म्हणजे बळ देणार नाही.
खरं तर राज ठाकरे यांनी सुद्धा या संपूर्ण प्रकरणामध्ये आपलं भाष्य केलेले आहे आणि मराठीमध्ये बोलण्याबाबत मनसे ही कायमच अग्रेसर असते, महाराष्ट्रामध्ये सुद्धा अशाच पद्धतीचा विसर पडत चालला असं त्यांनी म्हटलं.
त्याचा परिणाम बघा, आज इंडस्ट्रीज किती प्रमाणात दुसऱ्या राज्यात जातात, का जातात? राज ठाकरे, तुम्ही राहता शिवाजी पार्कला, तुम्ही खूप मोठे काहीतरी आहात, त्याच्यातून तुम्ही शिवाजी पार्कमध्ये मोठा बंगला घेऊ शकता, परंतु सगळे सर्व सर्व सर्वसमावेशक लोकांचा विचार करा. आज जपानमध्ये, आज कॅनडामध्ये, आज इंग्लंडमध्ये मराठी तरुण तिथं आहेत, नोकऱ्यांना मोठ्या मोठ्या पोस्टवर आहेत. तिथल्या तरुणांना जर त्यांनी सांगितलं की नाही तुम्ही जॅपनीजमध्येच बोललं पाहिजे, तुम्ही मराठीत सुद्धा तुमच्या व्यक्तिगत कुटुंबात बोललं नाही पाहिजे, असं चालत नाही. हे बालिशपणा आहे. मला असं वाटतंय की आपण सर्वांकष सर्वभौम विचार केला पाहिजे. वैश्विक कुटुंब होत चाललोत आपण. अशा वेळेस मराठी भाषेचा कोणी द्वेष करत नाही. मराठी भाषेचा नेहमी सगळ्याच भाषांचा सन्मान आहे. गुजराती भाषेचा सन्मान आहे, भोजपुरी भाषेचा सन्मान आहे, कन्नडी भाषेचा सन्मान आहे. भाषा ही सौंदर्याचा भाग आहे. भाषा हे तंत्र आहे समजण्याचं एकमेकांना. भाषा हे मुघली नाही आहे की मुघलांनी जसं म्हणजे मारून मारून मला म्हणायचं नाही की धर्मांतर करायला लावायचा, तशा प्रकारची भाषा नाही आहे आणि तशा प्रकारचं भारतात चालत नाही, ज्या भारतात लिखित भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आहे.
खरं तर अनिल परब यांनी सुद्धा म्हटलं की तुकड्या तुकड्यामध्ये वाटण्याचा हा प्रयत्न केला जातोय आणि मराठी ही असलीच पाहिजे, मराठी भाषेमध्ये बोललं पाहिजे आणि दुसरीकडे तुम्ही समर्थन करता आहात, या समर्थनामागचा मुख्य उद्देश काय?
उद्देश भारताच्या संविधानाचे जे तत्व आहेत आणि भारतीय संविधानाचे जे विचार आहेत ते स्ट्रेंथन करणं आहे. भारत माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिलेले निर्देश जे आहेत सार्वजनिक आयुष्यामध्ये आणायचा प्रयत्न करणं आहे. आज तुम्ही भाषेवर तोडायचा प्रयत्न कराल, उद्या लोक जर आता जसं आम्ही स्वतंत्र विदर्भ मागतो, उद्या म्हणाल नाही नाही तुम्ही मागायचंच नाही, तुम्हाला तो अधिकारच नाही. स्वतःला गुत्तेदार समजून घेता का तुम्ही? अनिल परब, तुमची गुत्तेदारी भाषेवर चालणार नाही. भाषा बोलण्याचा अधिकार भारताच्या संविधानामध्ये, मूल तत्वामध्ये, फंडामेंटल राईटमध्ये आहे. ॲडमिनिस्ट्रेटिव्ह लँग्वेज असू शकते, परंतु कुणाला कोणत्या भाषेत बोलायचं आहे मला सांगा. आज आमच्या वडार समाजाचा भाऊ आहे, भाषा कोणती आहे? आमचा कैकाडी समाजाचा भाऊ आहे, कैकाडी भाषेत बोलतो. आज बौद्ध समाजाचे मुलं पाली भाषेमध्ये सुद्धा बोलतात. तुम्ही म्हणणार आहात का ही भाषा बोलायची नाही म्हणून? ये नाही चाले, ये नाही चाले, ये नाही चालने देंगे.
धन्यवाद आमचे संवाद साधल्याबद्दल. तर Gunartna Sadavarte यांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. उमेशसह सुस्मिता भदाणे पाटील, news eighteen lokmat, Mumbai.